शेवता गावच्या शिवारातील उसाला भीषण आग, करोडो रुपयांचं नुकसान, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. जालना तालुक्यातील शेवता गावच्या शिवारात आज दुपारी ऊसाच्या शेतांना मोठ्या प्रमाणावर आग लागून खळबळ उडाली. गट क्रमांक 35, 36, 184 आणि 185 मधील ऊसाला दुपारी अंदाजे 4 वाजेच्या सुमारास आग लागल्याची माहिती मिळाली. आग कशी लागली याबाबत अद्याप स्पष्ट कारण समोर आलं नाही. मात्र आगीचा फैलाव अत्यंत वेगाने होत असल्याने शेतकरी हवालदिल झालेत. स्थानिक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या आगीत करोडो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग लागल्याचं लक्षात येताच शेतकरी मोठ्या संख्येनं घटनास्थळी धावले आणि पाण्याचा टँकर, मोटार पंप आदीच्या साहाय्याने आग विझविण्याचा प्रयत्न केला. मात्र वाऱ्याच्या वेगामुळे आग नियंत्रणाबाहेर गेल्याने प्रयत्न निष्फळ ठरले. या घटनेत केवळ एक दोन शेतांची नव्हे तर आसपासच्या शेतकऱ्यांच्याही ऊसाची झाडे आगीच्या विळख्यात सापडत असल्याचं दृश्य दिसत होतं. आग अजूनही काही ठिकाणी भडकत असल्याने आणखी नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर महिनोमहिने कष्ट करून उभा केलेल्या पिकांचा हिरवा साखरदांडा क्षणात राख होताना पाहण्याची वेळ आली होती. घटनास्थळी ग्रामस्थ, शेतकरी आणि स्थानिक प्रशासनानं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अग्निशमन दलाला देखील मदतीसाठी सूचना देण्यात आल्याचं समजतं. तथापि आग मोठ्या प्रमाणात पसरल्याने नियंत्रण कठीण होत आहे. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये. नैसर्गिक आणि आकस्मिक आगीमुळे होणाऱ्या आर्थिक फटक्यामुळे शेतकऱ्यांचे हाल अधिकच वाढत असल्याने शासनाने तातडीने मदत जाहीर करावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. यामध्ये कचरू सुंदरराव लाड, राधेश्याम आसाराम लाड, राधेश्याम रामप्रसाद लाड, रामकिशन एकनाथराव अवघड, सखाराम पवार, लक्ष्मीकांत शिवाजी लाड, दत्ता अवघड, बबन अवघड या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या आगीत प्राथमिक माहितीनुसार 1 ते 1.5 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली.
मी राधेश्याम आसाराम लाड, राहणार शेवता. आज शॉर्ट सर्किटमुळे शेवता गावातील जवळपास 100 ते 150 एकर ऊस जळून खाक झालेला आहे. त्यामध्ये बरेचशा शेतकऱ्याचं 100 ते 1 कोटी किंवा 1.5 कोटीच्या वर नुकसान जे झालेलं आहे, ते असं भरपूर पूर्ण ऊस असा जळून खाक झालेला आहे. यामध्ये पूर्ण संपूर्ण ऊस असा जळालेला आहे, बुड ते शेंडा पूर्णपणे. 12 महिने ज्या ऊसाची आपण गोड होण्याची आणि कारखान्याला देण्याची जी आतुरतेने वाट बघतो, तो आज पूर्णपणे जळून गेला. आम्ही संपूर्ण शेतकरी असे हताश झालो आहोत की आता ह्या ऊसाचं काय होईल. कारखाना नेणार तर आहेच समजा, परंतु जे नुकसान झालं आहे ते काय करता येईल त्याचं? संपूर्ण शेतकरी असे चिंतेने बसले आहेत. जवळपास 100 ते 150 एकर ऊस आज जळून खाक झालेला आहे. शेवता, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.